आमचे विजयी नगरसेवक 24 कॅरेटचे आहेत. आम्ही त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं नाही कारण ते बदलणार नाहीत. शिंदेंनी विजयी नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवल्याप्रकरणी varsha gaikwad यांनीही टीका केली आहे. आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, भाजपमध्ये दडपशाही आहे. संघर्षातून विजय मिळवलाय. विजयी नगरसेवक आमचे आहेत, आम्हाला कसलीच भीती नाही, असं वक्तव्य varsha gaikwad यांनी केलेलं आहे.
24 नगरसेवक निवडून आलेले आहेत. 24 कॅरेटचं सोनं आहे, त्यामुळे आम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये त्यांना ठेवायची गरज पडलेली नाहीये. कुठल्याही ठिकाणी त्यांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरती कुठलाही दबाव चालू शकत नाही. आणि खऱ्या सोन्याला काय त्या ठिकाणी बदलत नाही. खरं सोनं खरं सोनं खरं सोनंच राहतं. आणि म्हणून आमच्या कुठल्याही नगरसेवकाचं तुम्ही ऐकलं का की त्यांना कुठल्याही तऱ्हेचं जे आहे ते आम्ही हॉटेलमध्ये ठेवलं किंवा कुठलाही दबाव आहे? आज सगळे स्वइच्छेने आलेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, कारण जनतेतून ते निवडून आलेले आहेत, प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते निवडून आलेले आहेत. ज्या संघर्षामधून त्यांनी हा विजय मिळवला हा खरंच त्यांचा खूप मोठा विजय आहे.